नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. खरं तर आज वसुबारस आणि सर्वत्र आपला हिंदू धर्मियांचा अर्थातच सर्वात मोठा आणि सर्वात जास्त आनंद देणारा सण म्हणजेच आपला दीपावली सण. आणि या दीपावली सण सर्वत्र म्हणजे अगदी गरीब श्रीमंत, बाहेरच्या देशातले, आपल्या देशातले सगळेच लोक मोठ्या उत्साहाने साजरा करत असतात. मग आपल्या नंदनवनातील मुलं का बरं हा सण साजरा करणार नाही? आणि म्हणून खरं तर हा आमचा प्रमोद आहे. प्रमोद गेले ते 10-12 वर्ष आपल्या नंदनवन संस्थेमध्ये राहतो आणि आता सध्या तो आपल्याच संस्थेमध्ये एक कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे. तर त्याला आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून जो काही आपला शिवबा अगरबत्तीचा व्यवसाय आहे, तर त्या व्यवसायातून जो काही आपला नफा येतो त्यातले 5% नफा आपण प्रमोदच्या नावावर टाकत असतो. आणि आज खरं तर दीपावली आहे आणि त्यानिमित्त आज आमचा प्रमोद आलेला आहे आपल्या संस्थेचं खातं असलेल्या निमदरी बँकेमध्ये. ज्याचं कारण असं आहे की तुम्ही पाहताय की आर्थिक व्यवहार करणं हा आपल्या दिव्यांग मुलांच्या बाबतीत थोडा कठीण प्रसंग असतो, कारण त्यांना तेवढ्या गोष्टी कळत नाही. म्हणजे अगदी छोट्या छोट्या, म्हणजे 10ची नोट असेल, 20ची नोट असेल, 100ची नोट असेल, ते सहज ओळखतात. परंतु बँकेत पैसे ठेवले जातात, ते सुरक्षित असतात आणि ते आपण आपल्या पद्धतीने काढू शकतो हे मुलांना माहीत नसतं. आणि त्याचाच एक अनुभव देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत आपल्या कॅनरा बँकेमध्ये. प्रमोद, बघू तुझा चेक. अरे वा, काय करायला आलाय तू इकडे? पैसे काढणार आणि काय करणार त्या पैसे?
पैसे काढणार ते मला कळणार नाही ना.
काय करणार?
पैसे कसे काढायचे ते मला कळणार नाही.
आता कळलं ना? आता कळतंय ना तुला? तू मगाशी म्हटलं ना मला कळत नाही पैसे काढायचं.
पण ते आता काढायचे कसे ते कळणार नाही.
आता कळेल ना तुला? आता आपण कुठं उभं आहे? कॅशियरच्या समोर लाईनीमध्ये आहे की नाही? मित्र हो, खरं तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त आणि फक्त एवढंच आहे की आपल्या या मुलांना थोडे का होईना समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी आपण जो काही प्रयत्न करतोय तो आपण या मुलांना ही एक छोटीशी शिकवण देतोय. आणि खूप छान वाटतं की कॅनरा बँकेतील जे सगळे पदाधिकारी असतील किंवा जे काही कार्यकर्ता वर्ग असेल, आजपर्यंत ते नेहमीच आपल्याला सहकार्य करत आलेले आहेत. आणि नंदनवनातले टी शर्ट घातलेला मुलगा म्हटलं की ते अगदी त्यांना अगदी आपुलकीने विचारत असतात किंवा अगदी तुम्ही पाहताय की आत्ता आम्ही आलो होतो, त्यांचा लंच टाईम झालेला आहे आणि त्याच वेळेत आलो आणि आमच्या काकू आहेत, तर त्यांनी नंदनवनातला मुलगा म्हणून आम्हाला छान आतमध्ये घेतलं. खरं तर अगदी तंतोतंत वेळ पाळत असताना देखील त्यांनी आम्हाला आतमध्ये घेतलं, कारण त्यांना माहिती आहे की आम्ही त्यांचे नियमित ग्राहक आहोत. तर चला मित्र, पाहूया आता आमचा प्रमोद इथे या कॅशियर काउंटरवर उभा आहे. प्रमोद, किती पैसे आहेत?
पैसे किती?
हं.
1, 2, त्या
बरं थांब, तू त्या पैशाचं काय करणार ते सांग मला.
ते पैशाचं आता आपण दिवाळीत कपडे घेऊन.
हां, कपडे घेऊ, अजून?
कपडे ना आणून दिवाळी खरेदी करू, दिवाळी मस्त फटाकडे वाजवून मस्त करंज्या लाडू करून.
हां, नाही, चला.
आहे तो परत आईश करायची.
हा, आहे तो पण ऐश करायची ना. चालेल चालेल, नक्की. खरं तर खूप छान वाटते की आज मुलाला आपण त्यांचा छोटासा अधिकार देण्याचा प्रयत्न करतोय. चला तर मित्र, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद आपल्या सर्वांना.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
मोठ्याने बोल ना मग.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.